नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 387 क्विंटल, किमान दर 3240 रुपये, कमाल दर 4014 रुपये, सर्वसाधारण दर 3627 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवकाली 32 क्विंटल, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 3980 रुपये, सर्वसाधारण दर 3565 रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी आवकाली 103 क्विंटल, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर 3800 रुपये. पुढील बाजार समिती पुसद आवकाली 1250 क्विंटल, किमान दर 3650 रुपये, कमाल दर 4130 रुपये, सर्वसाधारण दर 3980 रुपये. तुळजापूर आवकाली 4250 क्विंटल.